मतदान कार्ड नंबर EPIC शोधून नवीन कार्ड डाउनलोड करण्याची सोपी पद्धत. तुमच्याकडे EPIC नंबर नसतानाही तुम्ही तुमचा मतदान कार्ड नंबर खालील सोप्या पद्धतीने शोधू शकता आणि नंतर नवीन कार्ड डाउनलोड करू शकता. पायरी 1. मतदार यादीत तुमचे नाव शोधा. 1. राष्ट्रीय मतदार सेवा पोर्टल NVSP वेबसाईटला भेट द्या. तुमच्या वेब ब्राउझरमध्ये voters.eci.gov.in ची लिंक ही वेबसाईट उघडा. 2. Search in Electoral Roll मतदार यादीत शोधावर क्लिक करा. होमपेजवर तुम्हाला हा पर्याय दिसेल. 3. माहिती भरून नाव शोधा. येथे तुम्हाला दोन पर्याय मिळतील. तपशिलांवरून शोधा, Search by Details. तुमचे नाव, वडिलांचे/पतीचे नाव, लिंग, जन्मतारीख किंवा वय, राज्य, जिल्हा आणि विधानसभा मतदारसंघ ही माहिती भरा. भरलेली माहिती अचूक असल्याची खात्री करा. कॅप्चा कोड भरा आणि Search शोधावर क्लिक करा. मोबाईल नंबरवरून शोधा, Search by mobile number. जर तुमचा मोबाईल नंबर मतदार यादीशी लिंक केलेला असेल, तर तुम्ही हा पर्याय वापरू शकता. तुमचे राज्य निवडा आणि तुमचा नोंदणीकृत मोबाईल नंबर टाका. कॅप्चा कोड भरा आणि सेंड OTP, OTP पाठवा वर क्लिक करा. OTP टाकल्यानंतर सर्चवर क्लिक करा. 4. तुमचे नाव शोधा. जर तुमची माहिती जुळत असेल, तर खालील लिस्टमध्ये तुमचे नाव दिसेल. यासोबतच तुमचा EPIC नंबर, मतदारसंघ आणि इतर तपशील देखील दिसतील. हा EPIC नंबर, मतदान कार्ड नंबर लिहून घ्या. पायरी 2. नवीन मतदान कार्ड EPIC डाउनलोड करा. एकदा तुम्हाला तुमचा EPIC नंबर मिळाला की तुम्ही तुमचे डिजिटल मतदान कार्ड EPIC डाउनलोड करू शकता. 1. राष्ट्रीय मतदार सेवा पोर्टल NVSP वेबसाईटवर परत या. पुन्हा voters.eci.gov.in ची लिंक या वेबसाईटवर जा. 2. लॉग इन पा नोंदणी करा. लॉग इन पा रजिस्टर. जर तुमच्याकडे आधीच खाते नसेल, तर साइन अप, नोंदणी करा वर क्लिक करून नोंदणी करा. तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID वापरून सोपी नोंदणी प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. जर तुमचे खाते असेल, तर लॉग इन लॉग इनवर क्लिक करा आणि तुमचा वापरकर्ता नाव, युजर ID आणि पासवर्ड वापरून लॉग इन करा. 3. Download e EPIC dash e EPIC download करा पर्याय निवडा. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला विविध पर्यायांमधून डाउनलोड EPIC हा पर्याय दिसेल. त्यावर क्लिक करा. 4. EPIC नंबर टाका आणि OTP सत्यापित करा. तुमचा EPIC नंबर, जो तुम्ही पायरी 1 मध्ये शोधला होता, टाका. तुम्हाला तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर एक OTP येईल. तो OTP प्रविष्ट करा. 5. नवीन कार्ड डाउनलोड करा. OTP यशस्वीरित्या सत्यापित झाल्यानंतर तुमचे डिजिटल मतदान कार्ड EPIC PDF स्वरूपात डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध होईल. तुम्ही ते तुमच्या डिव्हाइसमध्ये सेव्ह करू शकता आणि आवश्यक असल्यास प्रिंट देखील काढू शकता. टीप: जर तुमचा मोबाईल नंबर मतदार यादीशी लिंक केलेला नसेल, तर तुम्हाला प्रथम तो लिंक करून घ्यावा लागेल. यासाठी तुम्हाला तुमच्या मतदान केंद्रावर बूथ लेव्हल ऑफिसर BLO संपर्क साधावा लागेल किंवा निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर उपलब्ध असलेल्या फॉर्म 6, फॉर्म 6द्वारे ऑनलाईन अर्ज करावा लागेल. ही प्रक्रिया पूर्णपणे मोफत आहे. कोणत्याही व्यक्तीला पैसे देण्याची गरज नाही. तुमच्याकडे इंटरनेट कनेक्टिव्हिटी आणि स्मार्टफोन/कम्प्युटर असणे आवश्यक आहे. या सोप्या पायऱ्या वापरून तुम्ही तुमचे हरवलेले मतदान कार्ड पुन्हा मिळवू शकता.